ऐ ताया, मी तुला तिकडे हुडकते, घरामागे येऊन अशी का बसलीयस?
मला उडकते माहिती काय? उठ, तिथं का बरं बसली?
अगं कशा काय बसली, कशाचा विचार करतेय, कशाचं निरीक्षण करतेय? हे नळ्या जोडले ते इकडं बघतेयच मी.
मका भिज मका भिजवाय बघते, कसं कुठनं भिजवावं, कुठं कशी पाईपलाईन केली, कुठं कुठलं जोडलंय ते समजना.
तुझ्या नवऱ्याला माहित असेल की?
मग ते नवऱ्याला बघ म्हणते तर नवरा म्हणतो देतो मला शिव्या, का करायचं तू तुला भिजव म्हणतोस तू हे कर.
तुझ्या नवऱ्यानं वरचं भिजवाय चालू केलंय की मग आज इथलं भिजत आहे घेऊन मग
आता भिजवले मग, भिजव मग.
मग तू दे तरी
भिजवत असलं रे असे मोड पाक सुकून गेली असती का? कशी झाली ही मका?
खालचं भिजतंय, ती लय सुकलेलं होतं ती हाताच्या रानातलं तकडं भिजवाय चालू होतं.
कालपासून भिजवत आहे अगं. काय जरा कना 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 वाप्याला पाणी सोडा की भिजू दे जरा.
हिरीतलं का पाणी जातंय का कुठं?
अगं पण वाळतंय ना हे रान बघ, रान बघ.
अगं महत्वाचं दुसरं काम हाय, दीदीचं अकाउंट खोलाय जायचंय त्यांना बँकेत.
तो भिजवावं, बसून काय करतीयस?
मला बी काम हाय, फरशा घाण झाल्या ती पुसायची, त्या भांडी राहिली ती घासायची माझी.
माझ्या बी करते का पुशा फरशा नाही नाही, माझ्या फरशापासून करते का दोन खोले तेवढे
परत लसूण खुरपायचा पडलाय, त्याला सुकायचंय अजून. खोल्यातलं कोणा कट्टा काढते, दोन खोल्या काढते की मी.
आमच्या ग आमच्या
आमच्या तू जातीस दार लावून, तुझं दार उघडून मी जाऊ काय घरात?
पोरगा पोरगा आहे का माझं?
होय, पुन्हा पोराला पोराला काय बारक्या कळतंय म्हणशील पुन्हा. रात्री फ्रीज मधल्या मिरच्या की म्हणलं तर घेतल्या नाही त्याच की. आणि आता म्हणते खोल्यातलं पुस, म्हणजे तू नसताना आता चित्राबाकड जायची का आज भिजवायची तू मग?
नाही बाय, मला हे असलं तर काही समजेना. बसली जरा वेळ वाट बघत, काय क कुठं कुठं हिथं चिंबूर आहे, तिथं चिंबूर आहे, तिथं चिंबूर आहे, तिथं चिंबूर आहे, चार चक्कर ते मला माहिती आहे मग.
ही चिंबूर पहिलाच आहे की तुला माहित नाही का? खालच्या तळ्या खालच्या हिरीचा ही चिंबूर. तू जोडलं या ती पाईपलाईन फुटली, तकडं पाणी काढत होती, त्यातनं आता बटणं दाबून आली बघते घरात तर ही नाहीच. हे आमचं कशाला येत ना मजा बघत बसले वाटतं. मजा बघाय भारी वाटतंय नाही?
मग
दररोज लागावा एखादा पाईप कुठेतरी. मी साठलंच नाही म्हणा तसं. आम्ही दगड ठेवून
शर्ट मका खाते वाटतंय अगं, ध्यान देत जा की जरा. हो
आ तू ती चारायला मसर हाणत आणत आजची इकडून.
शेरडानं खाल्लेलं आहे मका, मसर जर गेली असती माझी तर सगळी मोड ना मोड खाल्लं असतं.
मी शर शर्ट मी ह्या रस्त्यानं नवा मी ह्या रस्त्यानं इकडं शर्टच नेलं नाही, माझ्या तळ्याच्या खालनं जाते ती.
मग इथले कुणी तर शर्ट जाताना खाल्लंय बघ. ओके ते खाल्लंय
काय खडाक असल्यामुळे उगवल नाही या का उगाच गावाना कुणा जर हाना गुरुवा उगा मग कुणा लोकाला बोलत बसायचं का?
ना
बघितलं तर बोलावा का उगाचच म्हणावा?
अगं निमे निमे खाल्लंय म्हणून म्हणते, तिथं जाऊन बघ.
खाल्लं नाही ती ती उगवलंच नाही खडकात असल्यामुळे. इकडं बांधाचं बांधाचं रान निघलंय, पाईपलाईन केलेली इथं खडाक निघलंय तर तर कसं हे होईल, उगवल उगवलंच नाही तर.
निघालय कोणतरी. तुझा नवरा गेला बघ कुठेतरी गावात. तुला सांगितलं असेल
मग मला बिना सांगता जाते का?
गावात निघालं का मोटर चालू कराय वर भिजवाय कोणाटा. ह्या पाईपलाईनीनं वर कालच्यान पाणी चालू होतं. आता चिंबूर आवळला इथला म्हणल्यावर आम्ही पाणी जडलेलं काढलं. आताच गेला असत्याला मग मोटर चालू कराय. जेवलीस का नाही तरी?
जेवले बाया,
काय केलं कालवण भाकरी? भाकरी केलत्या का चपात्या केलत्या का कालवण कशाच केलतं?
चपात्या भाकरी दोन्ही बी केले.
होय आज दोन दोन केलंच ग.
काय करत तुझा नवऱ्याने रात्री एक भाकर द्यायला तर काय बोलला तुझा नवरा?
मग दिली नाही का तुला भाकर? दिली, खरडा दिला करून, खरा खरा हाताने पितळीत वाटून दिला की मिक्सराला बी सुद्धा नाही दिल्या तर दिलं म्हणावं ग.
दिली पण काय दे म्हणते ती की हा हम्म काय करायचं? तो दिले की तुझा नवरा दहा शब्द बोलला तेव्हा तो दिली.
मी आधीच तुला देते म्हणली होती. नवऱ्याचं काय या?
परत म्हणल्या कशाला गेली चपाती गेली असती परवाडली असती असं वाटत होतं.
नवऱ्याला का करायचं होतं काय?
म्हणून आज दोन भाकरी चपात्या पाच सहा केले ते.
खरडा हाय रातच्यातला नी.
नको बाया बाचा मला काय करायचं कर खा, मला नको काय, नको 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 बाया, मी द मसराकडे जेवत नाही, दोनच टाइम खाते मी.
मिरचू करू का आज? मिरच्या लय हाय द्या तुला देते की न्या जा मसाल्याकडे बांधून पुन्हा. होय दोनच टाइम खातीस होय.
मग काय.
आता काय, आता चिवडा बिवडा संपला असेल त्यामुळे आता दोनच टाइम खाती या.
हम्म
पर तू का बसले इथं चितागती येऊन
मसर सोड मसर सोडायचे ते बसली आपली मका फिका बघत.
एकटीच विचार करत, काय करायचं काय नाही, कसं करायचं कसं नाही, हाय नाही.
भिजवाय आले ग धान म्हणून बसलं काय नाही मोटर चालू
ह्याला काय होत नाही अजून काळं झार माडायचं. ह्याला युरिया टाकून हे करून मग भिजवायचा या.
खुराप की बसूच तर खुरपून झालं लवाळा तर टमकाच्या वरती झालंय.
अगं ते युरिया टाकलंय तणनाशकाचं औषध युरिया आता मिसाळलं यांनी. जरी राहिलं काय तर कोळापचं म्हणल्या तरी लवाळा आहे. मला लसूण खुरपायचा पडलाय, तिकडे आंब्याची लाईन पडली या. ह्याला मला कवा टाइम भेटायचा खुरपाय?
खुरपून काढावं खुरपून काढावं बसून ये.
आलेच तू तर दोघे मिळून खुरपू घे.
माझी जनावर वराटे दिव्या करून नको बाया, माझे मला काम नाही वे, माई मसरच पडली.
एकाला दोघी दोन वप लागते एका संग. नेते का माझी म्हैस आज मग खुरपते मी? अगं मला एका म्हशीसाठी जावं लागतंय पुन्हा
जाय ग नाही बांधून ये रानात.
रानात बांधायचं पुन्हा त्याला कुठं कोणी सोडली केली म्हणजे का करायचं?
नाही सोडाय नाही बांधून ये, मा मी ध्यान ठेवते. वाटलं तर पाणी सकट पाजते मी.
बदलून बांधते का पुन्हा दोन दोन तासाला?
होय बांधते. हा हा दोन तासाला माझी एकदा इकडे गेली ती दुपारपासून इकडे जातच नाही ती दुपारशी.
मग का माझे दोन मग काय मी दोन तास हिंडवून आणून घरी बांधलेली परवडते की. मग एकाच जाग्याला बांधूस तर येळभर का उन्हात तळसूस तर सावलीला पण आरोत तर करत बशील.
हम्म
नेते मी आता म्हैस सोडून खाली. तू जा इकडे आपली, मी जाते आपल्या तळ्याच्या खाली. माझं बरं आहे तिकडं, तिकडचा काय लय आहे तळ्याखाली.
चालतंय की जाऊन.
तू रोज एकाच रानावर इकडंच जाते या.
तळ्याच्या खाली तकडं लोक चारायला लागली रानात, मेंढरं सोडून कुशाल बसते ती लोक. तकडं चारलेलं बरोबर म्हणूनच जाते तकडं ग म नवा, म्हणूनच तकडं जाते या.
तुझं का थोबाड नाही बोलाव मग. सोड नका रानात म्हणून मला जनावर जित्रा पण आहे का म्हणून ध्यान ठेव ना तर का
एक दिवस तुझ्या मसराच्या इकडे गेलं तर तकडं मला मेंढरं दिसायला लागली, तिकडून हाळ्या तळ्याच्या पड्याला मारले.
नेट तर आहे का तुझ्या हा हाळ्या मारायचं.
नेट कसं नसतं, मला आवाज नाही या, तुझाच एवढा दांडगा आवाज आहे मी.
रात्री लय आवाज बारीक नाही, आता लय बरा निघायला लागला ग.
मग माझा नवरा म्हणतोय लय बाडा बाडा करते, लय मोठ्यानं वराटते, म्हणून आपल्या हळू बोलत होती. हळू बोललेलं बी माझं कुणाला खपत नाही आणि नेटानं बोललेलं बी कुणाला खपत नाही. हळू बोललं का म्हणते ते तुझा आवाजच नाही, आणि नेटानं बोललं का म्हणते तुझ्या नरड्यात काय गेलंय.
चल बाया जाऊ दे, मस्त सोडायचे ती मला बसून काय चालत नाही.
जा की मग सोड ना मसर.
सोडते की मी काय तुझ्यासाठी बसते
त्यात नसती एक म्हैसच नाही, माझी माझ्या शरीराला मी स्वभाव टाकते ना.
नाही. पुन्हा मी तुझी म्हैस काय नेत नाही बाई, माझी मलाच होईना माझं.
नाही आता आता कशाला गरज नसेल आता कशाची ना.
आता कशाची गरज आहे?
हं. आपण दुसऱ्याच्या गरज पडलं तर आपल्या पडते ती ताया.
आ नाही आजचे दिवस माझी राग मसर मग माझ्या खोल्यापासून काढते मी
पडावा एका दिवशी दोन खोल्यासाठी तुझ्या.
हा
तू आली का तिसरा परत तुझ्या समोर पुसते पण आम्ही खोल्या तुझ्या.
हा कशाच पुसायचे कशाच पुसायचे
माझी म्हैस नाही, माझी म्हैस नाही पर तवर माझं पुसून काढते मी.
बघा ते सोडून चल मसर माझी बी सोड लाग तुझी बी सोड.
होय होय
चल चल मग
चल देते, चल की उठ की मग, घे की पाणी बिणी भर तुझं. जा पिशवी बिशवी ठेव जा भरून. आली सोडू लागायला. माझ्या शर्टाला आणते मी कवळाभर बाबळ. तिकडं त्या तिकडं दिसते का तुका? तिकडं तिकडे सुबाबळ आहे, ते आमचंच रान आहे तिकडं पडायला लांब. एक एका मालकाचं रान पलाटलं का तिकडं आमचंच आहे.
या या मग नेऊ काय मी सोड लाग नाही मला मी सोडायचे मीच घेऊन जायचे.
आ नाही पाण्याची बाटली बरं की आली की बरं बाटली. इकडं मला सुबाबळ आणायची या शर्टाला, आणि ती सुबाबळ घालते मग. आंब्याची लाईन येतो का तुम्हाला दावतीचा गाळ किती उठले या. या आंब्याच्या लाईनीतलं सगळं खुरपायचं आहे अजून. गच्च भरले हो का हे नारळाचं बुड, सगळ्यांना गच्च भरले हो का गावात त्याच्या बुडात. हे खुरपायचं आहे, हे एवढं येईल खुरपायला. इकडं ह्या इकडं हे का पाणीच आहे, दिसतंय का काय? हे पाणी साठलं या, त्याच्यामुळे ह्यांनी म्हणले आता या हाडकू दे जरासं. ही लाईन खुरपायची हो का ह्या आंब्याची, तणानं गच भरलंय नुसतं. माझ्या मागं काम आहे म्हणून म्हणलं नी आजच्या दिवस म्हैस म्हशीला लय लागतंय खायला हो, म्हशीसाठी हिंडवाय शर्टाला काय सुबाबळी हे आणून टाकलं तर होतं या. पण ह्या मसरा म्हशीमुळे एका म्हशीमुळे मला हिंडावं लागतं या. काय नसतं बसायचं आहे म्हशी मागं, पर तेवढ्या एकीसाठी मला हिंडावं लागतंय, फिरावं लागतंय. भरलीच का वाटली का? चल चल देते सोडून. आजच्या दिवस आणि हिंडून फरशी आई पुसायच्या त्या मला.
तू तू आल्यावर पुसते तवर मी तुझ्या घरात शिरणार नाही. तू आल्यावर समोर उभा राहा, बसत तर तुझ्या फरशा पुसून देते.
बघते बघते.
बर बर, चल इथे घालवायला. पुन्हा म्हणती या मी तुम्हीच न्यायची तुझी सोडून आणि काय करायची. तुला सोडून दिलं म्हणजे झाली मी मोकळी.